पोचलो. मस्त नजारा दिसतोय.
ट्रेकिंगचा आनंद घेत आम्ही चाललो आता एका अशा स्पॉटवरती जिथून आपल्याला खूप सारं म्हणजे प्रतापगड, धरण हे सर्व पाहायला मिळणार आहे. चला तर मग आपण या स्पॉटवरती जाऊया. गावात नांगलं चाललेली आहेत, त्यामुळे आपल्याला ढोल ताशांचा आवाज ऐकू येत आहे. आपल्याला इथे
हे लावा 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 लावा
कोणते पक्षी आहेत ते
लावा पक्षी, यांना बोलतात लावा पक्षी. बघा दिसतोय,
वरती गेलेत ते.
गेले.
आपण पाहू शकता इथे म्हाळुंगे गाव, इथे फौजदारवाडी, कोंडीची वाडी. अजून बस थोडासा टप्पा बाकी आहे, त्यानंतर आपण वरती पोचूच.
थोडासा जरा बाकी.
तुम्ही पाहू शकता ढगांनी पण आपले आकार बदलून एक नवा आकार घेतलेला आहे. हा टप्पा खूप कठीण आहे, कारण की इकडे खूप दगड आणि दगडी दगड आहेत, त्यामुळे आपल्याला सावकाश जावं लागेल.
ते वनराई बोलतात त्याप्रमाणे आहे. आपण तिथे जाऊन बघूया.
अखेरचा आपण पोचलो त्या स्पॉटवरती आणि इथून पहा काय नजारा दिसतो आपल्याकडे. इथे सूर्यनारायण पश्चिमेकडे मावळत आहेत आणि ही वनराई. इथे आहे कालका माईचं मंदिर. म्हणून आपण या साईड आपण या डोंगरावर
देवान होय,
देवीच्या पाया पडण्यासाठी आलेलो आहोत. हां
सरळ असं जायला लागेल आणि तिकडून वरती यायला लागेल.
आपण आता चाललो आहोत. इथे एक कालकया मातेचे मंदिर आहे, देवस्थान आहे इथे. इथे आपण पाया पडायला जाणार आहोत.
पूर्ण वनराई आहे. तिथून मावळ किल्ला जाते तिकडून.
मित्रांनो, हा बघा तो सुंदर नजारा, ज्यासाठी आपण एवढा उंच कडा पार करून आलो आहोत. ते बघा, नुकताच पाऊस पडून गेलेला आहे आणि त्या त्या तिथे आपल्या धुके नजर धुके नजरास पडत आहे. ही वनराई आहे. या बाजूला काही गावातली मंडळी नाचणी पेरण्यासाठी येत असत. समोर दिसत आहे तो प्रतापगड. चला तर मग जाऊया देवीच्या पाया पडायला.
मित्रांनो, हे आहे सावित्री धरण आणि त्या तिकडे आपलं तुम्हाला दिसत असेल तर पोलादपूर आहे. आणि या सावित्री धरणाचे पाणी या इकडे आपणास दिसत असेल. आणि हा आहे समोर प्रतापगड. आता नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. आमच्या भागातून तर पाऊस आता गेलेला आहे, पण त्या साई त्या बाजूला आता पाऊस सुरू झालेला आहे. तुम्ही पाहत असाल सूर्य आता दिसत आहे. आपणास समोर इंद्रधनुष्य नजरास येत असेल. तसा इथे इंद्रधनुष्य आहे, पण पाऊस आता गेल्यामुळे तो दिसत नाहीये. आणि प्रतापगड सोनेरी रंगाने चमकून उठलेला आहे. समोर कापडे खुर्द गाव आहे. इथे दुर्गावाडी खाली, तिकडे म्हाळुंगे, इकडे बौद्धवाडी आणि या इकडे सावित्री धरण. आपले सूर्यनारायण ढगाच्या मागे आड झालेले आहेत. ते आता आपल्याला थोडेसे दिसत असतील. समोर पोलादपूर जिल्हा आहे. आपल्याला दिसत न नजरेस नसेल पण आहे. हे समोर वनराई. आपल्या ढोल ताशांचे आवाज ऐकू येतील, कारण मे महिन्यात सर्वीकडे लग्नच लग्न असतात.
हा पहा इंद्रधनुष्य. दिसत नसेल पण इथून तर दिसतोय, कारण कॅमेऱ्याची तेवढी क्वालिटी नाही म्हणून. तुम्हाला तेव्हाच दिसेल जेव्हा तुम्ही इथे याल. एकदा जरूर भेट द्या इथे. हा स्पॉट आहे. आपण आता त्या बाजूला जाऊन बघूया. हे पहा सावित्री धरणाचं पाणी. उन्हामुळे प्रतापगड चमकून उठलेला आहे.
चल झालं. तर उतरायचं इथून उतरायला.
इथे सर्वत्र सह्याद्रीच्या पर्वतरांगा आपल्याला दिसत आहेत.
बस झालं आता.
हे दृश्य साठवून आम्ही आता परतीच्या मार्गाला जात आहोत.
येस, त्याचं मी आता शेवट नाही केला नाही का, मला पण बोलायला. चला आता बंद कर, झालं सांगता. खतम.
आता आपण एवढा टप्पा पार करून पुन्हा घरी जात आहोत.